SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
प्रसिद्ध उद्योजक महेश आहुजा यांच्या पत्नी सीमा आहुजा यांनी सुमारे 500 महिला कार्यकर्त्यांसह काँग्रेस पक्षात काही महिन्यांपूर्वी प्रवेश केला होता. दरम्यान 1 ते 2 महिन्यानंतर त्यांचं काम पाहून काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी महाराष्ट्र महिला काँग्रेस महासचिव पदावर त्यांची नियुक्ती करण्यात आली असून हा पद नियुक्तीचा कार्यक्रम उल्हासनगरमध्ये पार पडलाय. या पदनियुक्ती कार्यक्रमाला माजी आमदार पप्पू कलानी देखील उपस्थित होते. तर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रोहित साळवे यांच्या हस्ते पदनियुक्तीपत्र सीमा आहुजा यांना देण्यात आलंय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रसिद्ध उद्योजक महेश आहुजा यांच्या पत्नी सीमा आहुजा यांची काँग्रेसच्या महिला महासचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे आणि पक्षाने त्यांना मोठी जबाबदारी दिली आहे. शहरातील वाढत्या महिला अत्याचाराच्या घटना पाहता लवकरच एक बैठक घेतली जाईल, तसेच महिलांच्या समस्यांकडे प्रामुख्याने लक्ष दिले जाईल, असे सीमा आहुजा यांनी यावेळी सांगितले. दरम्यान यावेळी मोठ्या संख्येने काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रथम मला जी ही काही जिम्मेदारी भेटलेली आहे, ही सगळी माझे काँग्रेस फॅमिली आहे, यांच्या मेहनतीने मला ही जिम्मेदारी भेटलेली आहे आणि ही पूर्ण महाराष्ट्राची जिम्मेदारी, राज्यभराची जिम्मेदारी आहे. ती एकदम परफेक्ट मला निभवायची आहे. त्यांना जिथे जिथे महिलांसाठी जे काही प्रश्न उभे आहेत ते मला जाऊन त्यांच्याशी भेटून, त्यांच्याशी बोलून त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व करायचे आहेत आणि ते नक्कीच मी अगदी जिम्मेदारीने त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व करू शकते. बघा, सर्वप्रथम तर ह्या जो मोठा प्रॉब्लेम चालू आहे सगळ्या ठिकाणी, जे मुलींवरती, छोट्या छोट्या मुलींवरती जे बलात्कार होत आहेत, त्यांचं शोषण होत आहे, तर त्याच्यासाठी आहे ना सर्वप्रथम माझी जे आहे काँग्रेस फॅमिली ह्यांच्याशी आम्ही आज ठरवलं आहे की एक मीटिंग होणार आहे आणि त्या मीटिंगमध्ये आम्ही हे ठरवणार आहोत की प्रत्येक ठिकाणी कोण जाऊन तिथे कुठली जिम्मेदारी निभावणार आहे किंवा कुठली जिम्मेदारी घेणार आहे. लहान लहान मुलींना कसं आपण फॅमिलीशी बोलून, त्यांच्या मातांशी बोलून त्या मुलींना कसं सुरक्षित ठेवायचं आहे, या सगळ्या गोष्टी तिथे जाऊन करणार आहोत, त्यांच्याशी बोलणार आहोत.
नुकताच उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेसच्या माध्यमातून आपले उल्हासनगरचे प्रसिद्ध उद्योगपती महेश आहुजाजी आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे पहिले होते महिला अध्यक्ष म्हणून सीमा आहुजाजी यांनी एक 1.5-2 महिना पहिले काँग्रेस पक्षात मोठा जाहीर प्रवेश केलेला. टिळक भवन येथे सन्माननीय नानाभाऊ पटोळे यांच्या अध्यक्षतेखाली आणि संध्याताई सवालके महिला अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये 400-500 लोक कार्यकर्त्यांसोबत त्यांनी मोठा पक्षप्रवेश केलेला आणि त्या पक्षप्रवेशनंतर त्यांनी तात्काळ सगळे उल्हासनगर काँग्रेसचे आमची ताकद वाढली, मोठ्या प्रमाणात पदाधिकारी, कार्यकर्ते, त्यांचे सोबतचे पण सहकारी ते सर्व काँग्रेसमध्ये आले आणि आल्याबरोबर सीमा आहुजाजी असतील, महेश आहुजाजी असतील, त्यांनी पक्षाचे सर्व कार्यक्रम असतील चांगल्या पद्धतीने राबवणं सुरू केलं. आणि महिला काँग्रेसच्या वतीनं जे सभासद नोंदणी चालू होती त्या सभासद नोंदणीमध्ये खूप चांगली कामगिरी सीमा आहुजाजी ताईंनी, आमच्या महिला अध्यक्षा मनीषा महाकाळेजी, आमच्या नगरसेविका अंजली साळवे व सर्वच महिलांच्या टीमनी खूप चांगलं काम केलं आणि ते कामची त्यांचं कॅपॅसिटी आणि त्यांची केपेबिलिटी ही दोन्ही गोष्ट बघून त्यांना कालच नियुक्तीपत्र आमच्या महिला काँग्रेसच्या अध्यक्षा अलका लांबाजी आणि संध्याताई सवालाखे व नानाभाऊ पटोले या सर्वांनी मिळून त्यांना महाराष्ट्र प्रदेशच्या महासचिव, महिला काँग्रेसच्या महासचिवपदी नियुक्ती झाली. खरं म्हणजे पहिल्यांदाच असं झालं की उल्हासनगर काँग्रेसमधनं पूर्ण प्रोसिजरनी महिला अध्यक्ष कोणी महिला आमच्या प्रदेशवर गेलेल्या आहेत, त्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे. कारण की इथे स्थानिक पातळीवर तर ते काम करतीलच, पण आज महाराष्ट्र प्रदेशवर जाऊन महिलांचे आपल्याला माहिती आहे की खूप प्रश्न आहेत जे आमचे महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस त्याच्यावर आवाज उचलत असते. आता सीमा आहुजाजी एक उल्हासनगरचा आवाज म्हणून तिथे जाऊन महिलांचा प्रश्न उचलतील आणि उल्हासनगरला तर स्थानिक पातळीवर ते चांगलं काम करणारच आहे. त्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये सगळ्याच गोष्टीमध्ये त्याचा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपल्याला इफेक्ट दिसेल.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.